डॉक्टरचा नंबर इकडे निघतो का? तुला काय कामधंदे नाहीत काय ग?
ऑफिस मध्येच तर होता बसलेला तू, आवाज येत होते मित्रांचे तुझ्या.
ओव्हर ऍक्टिंग किती करतो.
होत आता हिच्या डोळ्यात,
उठव.
हट.
होत आता हिच्या डोळ्यात गुलाबजल.
आ,
होत
जोरात आपण झोप.
झोपली तर मम्मी बोलली अजून लाल होईल. हा छोटा मोठा झालाय.
अगं हिच्या डोळ्यात बघ ना, कोपऱ्यात काय दिसते ते.
काय नाही ते आप आपल्याला काही समजणार नाही. तुम्ही मोठेगिरी करू नका. आणि गुलाबजल तिला टाकायला सांगतो, तर केमिकलचा गुलाबजल आहे,
होत.
हा,
जरा चेहरा लावला तर आमचा चेहरा जळजळतो.
आपोआप ना डोळ्यांना पाणी,
गुलाब जल नाही ग, गुलाब पाणी.
तोच गुलाब जल आणि पाणीमध्ये काय फरक आहे?
हा गुलाब पाणी.
जल आणि पाणीचा अर्थ काय होतो?
हा बघ तरी. काय रे देवा, शिकलाय की नाही तू?
आपोआप डोळा.
आणि योगिनीच्या डोळ्यात आहे ना, शाळेत ना येता येता काहीतरी गेलं तर तिला ना, म्हणजे ती संध्याकाळपर्यंत ठीक झाली तिचा डोळा, आणि मग सकाळी उठल्यावर परत ते लालसर आणि असं सुजलेला दिसला.
काय डॉक्टरला
आता ती ट्युशनमधून आली तरी पण तसंच होतं. जरा बाबा जवळ या, हे बघा आता अशी मान सरळ तो शोनू. आणि आता पण हिचं परत असं बघा, इथे पुरं इथे सुजलाय आणि थोडं डोळ्यात ना ना घाण पण येते.
शाळाची नाहीये.
त्यामुळे आज योगिनीची शाळेची आम्ही सुट्टी घेतली आहे ना बाबू.
हा, आणि हा छोटा डोला,
आणि
हाच नंबर आहे मला.
हा मोठा डोला असं झालंय.
तुला आतमध्ये टोचतोय,
हा, थोडा थोडा.
जाऊन दे, नको जाऊ बाबा शाळेत. मला तुझ्या डोळ्याचं बघायला पाहिजे आता.
ये बाबू.
चला आज फायनली आमचा गॅसचा बटन तुटला आहे. हे बघा, आता मी मिस्टर आले म्हणून त्याच्यासाठी मी ना आमटी गरम करायला म्हणून गॅसवर ठेवले आणि बंद करायची होती मला ती, म्हणजे गॅस बंद करायचं होतं, तर तो बटनच तुटला आणि चालूमध्येच तुटला. आता तो मी पकडीने बंद करायचा प्रयत्न केला पण काय तो बट म्हणजे गॅस बंद नाही झाला. आता खालचा मेन असतो ना तो बंद करून घेतलाय. हे बघा. आणि तुम्हाला माहिती आहे मी माझ्या ब्लॉगमध्ये मी दोनदा गॅस घ्यायला गेले, तो मी ब्लॉग केलेला आहे. एकदा मी गेलेली विजय सेलमध्ये, तो मी पसंत केलेला पण मला तीन शेगडीचा नाही पाहिजे होता. आणि दुसऱ्यांदा मी दादरला माझे कुकर कुकर आणि काही भांडी घेतली, त्याच्यातमध्ये पण मी गॅस बघायला तिथेच गॅस बघायला गेलेली होती, पण गॅस पण मला त्या कारणामुळे घेता आला नाही.
म्हणजे मिस्टरांचं म्हणणं आहे की तू गॅस घेते ना तर चार शेगडीचा घे, नाही तर तीन शेगडीचा मोठा घे, पण मला दोन शेगडीचा पाहिजे होता. असं करता करता गॅस काय फायनली आणलाच नाही. आणि आज
वाल गेले, हे पण गेलेले.
बर्नर
वाल कमी केला की विसतोय.
हा
इथे वाल असतो ते पण कमी करायचं बस.
पाणी टाकायचं कमी करायचं, फक्त टाकीमध्ये टाकायचं राहिलंय, बाकी सगळं राहिलंय हा, ना हा.
धुता धुता की नाही धुता ते तुमचं नाही, ठीक आहे.
करून हा हे बॉल हे बॉल हे बॉल हा
हे तिन्ही खराब झालेले.
ते भव- भवायला आलेले.
बर्नर व्यवस्थित आहे, त्या बर्नर मधून आग ह्याच्यासाठी येत नव्हतं काय,
हां, आता पेटणार.
नाही नाही, अ, त्या कोपऱ्यातला जो बर्नर आहे ना त्याला पेटवलं नाही, खाली लिकेज होत होतं.
इथे कुठं खाली होत असेल तर थोडा गॅप पडला असेल. हां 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 थोडा गॅप,
बर्न बर्नरच्या खाली हा तो गॅप पडला असेल का?
म्हणजे इथना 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 असं लिकेज होत होतं.
त्याच्यामुळं काय नाही.
बघूया ना आता हे बटन लावल्यावर समजेल.
नाही, याचा त्याच्याकडे संबंध नाही आहे. बटनमुळे तो नाही थांबणार. पेटत असेल तरी काही नुकसान नाही.
नाही म्हणलं पेटायचं नसेल तर त्याचं काय?
लीक
हम्म?
या साईडचं लिकेज हे त्याच्या बाजू.
हम्म.
फायनली गॅस घ्यायचं स्वप्न आता काय ह्या सहा महिन्यात तरी होणार नाही, कारण मिस्टरांनी गॅसवाल्याला बोलून म्हणजे आम्ही बोलून घेतला, कारण इमर्जन्सीच होती तशी, कारण बटन चालूमध्येच खालचा सिलेंडर असतो ना ते बंद करून घेतलेलं होतं. तर फायनली आता तिन्ही बटन लावून घेतले, म्हणजे तो तुटलेला होता ना तोच बटन इथे इकडचा होता ना बटन तो इथे घेतला आणि इथे मध्ये नवीन बटन. एकूण झाले नऊशे रुपयाचा बिल. आता काय सहा महिन्यांची गॅरंटी दिली आहे बटनाची आणि व्यवस्थित गॅस पेटेल, त्यामुळे आता गॅस काय घ्यायचं नाही झालं. आता सहा महिन्यानंतर गॅस जमलं तर घेऊया, कारण त्या आता आलेला ना गॅसचं काम करायला त्याच माणसाकडनं आम्ही हा गॅस घेतलेला होता. तीन हजाराचा हा गॅस घेतलेला आहे. तर आता हा तीन वर्ष झाले मला इथे येऊन, तर तीन वर्ष हा गॅस व्यवस्थित चालतोय. फक्त मध्ये मध्ये त्या बटनांचा प्रॉब्लेम होतो आणि आता हा बटनाचा प्रॉब्लेम झाला. आता नऊशे रुपयामध्ये तो बोला तीन सहा महिने आरामात तुमचा हा गॅस व्यवस्थित चालेल. चला आता मिस्टरांचे पैसे वाचवले, म्हणजे गॅस नवीन घ्यायचा होता मला, पण आता नाही घेणार मी. आता सहा महिने मी चालवेल गॅस. आता संध्याकाळचे वाजले सव्वा सात आणि दुपारी ना गॅसवाला येऊन गेल्यानंतर मग मला भात करायचं होतं, भात केला आणि थोडंफार जेवून घेतलं. आणि आज मला देवांना आंघोळ घालायची होती, म्हणून आज देवांना आंघोळ घालून घेतली. बघा माझी देवी किती सुंदर दिसतात आहे.
लकलकीत करून घेतले देव मस्तपैकी छान आहे ना आता. तर चला आता देवांना आंघोळ घालून घेतली, देवपूजा सुद्धा झाली आणि आता पिते चाय. चाय पियायचं आहे आणि लादी पण नाही पुसली मी, लादी मी बोली नंतर पुसेल करून, कारण देवांना आंघोळ घालता घालता सहा वाजले आणि मग मी बोली राहून दे, आधी देवपूजा करून घेते. आणि उद्या आहे गुरुपुष्याम आणि ती पूजा पण आहे, तर मी बोली आता देवांची आंघोळ घालून घेते आणि मग नंतर उद्या देव म्हणजे दीपपूजा पण करता येईल मला, नाही तर दोन्ही एकदम नाही जमलं असतं. आणि गुरुवारच्या देवांना आंघोळसुद्धा नाही घालायची असते, त्यासाठी मी बोलली चला आज घालून घेते. आणि आज सुंदर भारी वाटतात ते देव माझे. तर चला आता चाय घेते पिऊन. योगिनी मॅडमचं डोळा कसे बाबा?
चांगलं आहे.
हम्म. आता ना तिच्या डोळ्यांची सूज आहे ना जरा कमी झाली. आणि ही बघा, हीच लहान आहे आमच्या घरात आणि ही मोठी.
इकडनं कमी आहे, तिथनं वाढते.
आता सर्व कामं झाले आणि रात्रीचे वाजले नऊ आणि आता आम्ही चाललोय विजय सेलमध्ये योगिनी नेत्रासाठी, सॉरी चाललोय आता विजय सेलमध्ये नेत्रासाठी मोबाईल घ्यायला, कारण आज येणार होता तो मोबाईल. बघूया घेतला तर, नाहीतर योगिनी मॅडमला जायचं घेऊन डॉक्टरकडे आणि काहीतरी बाहेरनं खाऊन यायचं आहे. आज लास्ट खायचं आहे नॉनव्हेज. तर चला आता नेऊया जायला. फायनली नेत्राचा मोबाईल भेटलाय आणि आता बिलिंग करतोय. बघूया. खुश आहे तू? तुझ्याकडे बघूया. खुश आहे तू? हा,
काय वाटतच नाही आता.
आम्ही ज्या
आधी आतुरता होती, आता काय वाटतच नाही.
मग चल कॅन्सल करूया. चला चला.
हा बापा
तुम्ही उभ्यामध्ये करा ना तुमच्या मोबाईल. इथे दाखवा मला आधी. थांब, असं असं पकडून राहा जरा.
करू देऊ. वाट बघ.
डुएल सिम है की सिंगल है? डुएल है.
आम्ही आलो होम डेलीमध्ये, पण वेटिंग.
दे दे, तोपर्यंत तुझ्या फोन मध्ये इन्स्टॉल करते.
काय करायचं
मम्मी, तो ऍप इन्स्टॉल करायचा सेफ्टीसाठी.
आम्ही
और आता पिन कर.
आता नुसते फोन हातातच घेल.
जस्ट दाखवत होती फंक्शन्स माझ्या बहिणीला.
लास्ट.
लास्ट आहे तुझं, तू तर दाबून खा.
हम्म. दीड महिना नाही.
नेत्रा तर एवढी खुश आहे बाबा. नेत्रा
होती खाल्ली आहे मी.
हा, ते दाखव.
तंदुरी. चला आधी हे घ्या ना तंदुरी, तंदुरी घ्या. ही व्यवस्थित करतात.
ट्रेनर बोले
बिचारा कापले केवढा तो.
दे ना तुला का
नाही
मी नाही आली तरी तू सांगणार माहिती.
नाही तो देते ना नेत्रा.
मला सांगायचंय
योगिनी हॅपी गटारी, हॅपी गटारी मिस्टर.
ती गटारी और
आणि माझी लाची हॅपी गटारी. कुठे आलोय? हा योगिनीला डॉक्टरकडे घेऊन आलोय आम्ही.
क्लिनिक.
आणि तू व्हिडिओ नको करू, डोळे दाखवायला ना.
आपण आहे.
हाय नक्की मग नको.
नाही आहे.
आहे कुठचा कुठचा आहे? मेडिकल खोललं वाटतं घरी.
हा हा.
नको देऊ मा.
तर चला आता आम्ही आलो घरी आणि नेत्रा भरपूर खुश आहे, कारण नेत्राला भेटलाय फोन. हा पण विवोचा हा नवीन मॉडेल आलाय आणि हा आजच रिलीज झालाय. तर हा फोन नेत्रा मॅडमसाठी घेतलाय, कारण हा
उद्या रिलीज, रिलीज उद्या होणार.
उद्या होणार ना, आज झाला तो फायनली, म्हणून आज आणला ना आपण. तर फायनली हा फोन आज घेतला नेत्रा मॅडमनी. तर कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा साठ हजाराचा फोन आहे, हप्त्यावर घेतला हे पण सांगते तुम्हाला. आणि ह्याच्यावर ना दोन वस्तू फ्री भेटली. मेन गोष्ट ह्याला काय बोलतात ग, एअरपोर्ट्स कानात घालायचे, अं, हे भेटले आणि खूप सुंदर आहे.
एअरपोर्ट.
ओपन कर ग जरा हे. हे बघा असे मस्त आहे एअरपोर्ट्स. हे घड्याळ भेटलं ह्याच्यावर. पण आता आम्ही घरी आलो आणि एअरपोर्ट्स तसं बघितलं ना तसं आम्ही घड्याळ पण बघत होतो, पण या घड्याळाचा बॉक्स ना सीलिंग ओपन होती आणि ह्याच्यात घड्याळ नाही आहे, असं झालंय. आणि आम्ही फोनच्या नादामध्ये आणि ते बंदच्या गडबडीत ना आम्ही ह्याच्यामध्ये घड्याळ आहे की नाही ते बघितलंच नाही. आम्हाला असं वाटलं की असेल करून, म्हणून, अं, लक्ष नाही दिलं एवढं की ह्याच्यामध्ये आहे की नाही घड्याळ बघायचं. आता नेत्राने तिचा फोन व्यवस्थित ते चार्जिंग बिर्जिंग काढत होती फोनची बॉक्समधून, तसंच एअरफोन्स ब-, बघितलं तिने, तसं ते घड्याळ बघायला गेली तर ह्याचा बॉक्स नाही असं सीलिंग ओपन होतं आणि ह्याच्यात घड्याळ नाही आहे.
असं एक गोलमाल झालाय आमच्याकडनं. आता मी नेत्राला बोलले आपण उद्या जाऊया विजय सेलमध्ये आणि त्यांना सांगूया की ह्याच्यात तुम्ही सिलिंग पण सिलिंग काहीच नव्हतं आणि ह्याच्यात घड्याळ पण नाही आहे. ब नक्की असा गोंधळ का झालाय करून काय आता बोलू, बघूया आता उद्या गेल्यावर समजेल. बाकी योगिनी मॅडमची औषधं आणले. मॅडम तुमची औषधं दाखवा आम्हाला जरा. आणि योगिनीला डॉक्टरकडनं घेऊन आलो आम्ही. मेन गोष्ट डॉक्टरनी सांगितलं ते तिच्या डोळ्यात काय गेलं नाही, ते खूप जोरात तिच्या डोळ्यामध्ये ना असं म्हणजे टोच करून गेलाय आणि तो तिला त्रास होतोय, तर ते औषधं दिले. हे बघा, हे औषधं आणि ड्रॉप दिले, ते तिला दोन तीन दिवस असं म्हणजे दिवसात ना दोन तीन वेळा टाकायचे ड्रॉप्स आणि औषधं दिले. ते औषधं दिल्यावर तिला बरं वाटेल. तर मॅडमचा स्वप्न आज आम्ही पुरा केला.
छान,
छान म्हणजे किती छान.
खूप छान. फक्त ते फो वॉच मुळे जरा मूड खराब झाला.
हम्म.
भेटला असतं जरा चांगला झाला. आता परत उद्या फेरी मारा.
पण भेटेल ना नक्की आपल्याला?
गॅरंटी.
कसं आमच्या डोक्यातच राहिलं नाही काय माहिती, आम्ही चेक का नाही केलं तेच समजलं नाही यार. मी पण गडबडीत होती फोनच्या, आणि ते बंद करायच्या टायमाला जायचं म्हटलं ना तर हाच मोठा प्रॉब्लेम होता आणि त्याच्यात योगिनीला दवाखान्यात न्यायचं होतं. शी, बघूया आता उद्या काय होतं. उद्या नेत्राला मी मी स्वतः जाईल, नाही तर नाहीतर काय आता काय सांगू, उद्या होऊन दे तरी खरं, मग जाता येईल. तर चला आता इथेच मी ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. चला बाय.